नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त आधुनिक दुर्गा दोन हजार चोवीस हालोंडी येथील केंद्र प्रशासक निलम धनवडे यांच्या जीवन प्रवासाचा आर आर न्यूजने घेतलेला आढावा. समाजकार्याच्या माध्यमातून सामाजिक काम करणाऱ्या नीलम दिनकर धनवडे यांचा जन्म हालोंडी येथील माजी सैनिक दिनकर धनवडे यांच्या घरी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण हालोंडी येथील विद्यामंदिर येथे झाले. माध्यमिक शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्था, महात्मा गांधी, रुकडी. पदवीचे शिक्षण राजर्षी छत्रपती शहाजी कॉलेज, दसरा चौक येथे इंग्लिश विभागामधून पदवी संपादन केली. त्यामधून इंग्रजी विभागामधून प्रथम क्रमांक पटकावला. सुरुवातीपासून समाजकार्याची आवड असल्याने मास्टर ऑफ सोशल वर्कचा कोर्स केला. सायबर कॉलेज समाजकार्य विभागमधून समाजकार्याची पदवी संपादन केली. नंतर मास्टर ऑफ फिलॉसॉफीचे शिक्षण घेत असताना त्यांनी महिला सक्षमीकरणवरती संशोधन केले. समाजकार्य विभागाची पदवी संपादन करताच त्यांनी सांगली मिशन सोसायटी या ख्रिश्चन मिशनरीमधून समाजातील अनेक दुर्लक्षित दुर्बल घटकातील लोकांच्या सोबत उल्लेखनीय काम केले. त्यामध्ये बचत गट असतील, तसेच झिरो ते अठरा वयोगटातील दिव्यांग मुले असतील, त्यांचे सामाजिक पुनर्वसनासाठी हातकणंगले तालुक्यातील अठरा वर्षाखालील मुलांसाठी काम केले. त्याच्यामधील मुलांना फिजिओथेरपी, स्पीच थेरपी, सर्व शिक्षा अभियान तसेच शाळा व कॉलेजेसमध्ये दिव्यांग मुलांना सोयीस्कर होण्यासाठी रॅम्प बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये स्वतः ग्रामपंचायतमध्ये जाऊन पन्नास टक्के घरफाळ्यामध्ये सवलत, पाच टक्के निधी इत्यादी मिळवून देण्याचा प्रयत्न केलेले आहेत. तसेच दिव्यांग मुलांना लागणारे जे काही साधनसामुग्री आहे ते देखील शासनाकडून व इतर माध्यमातून मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पूर परिस्थिती त्यांनी अनेक कुटुंबाचे पुनर्वसन केले आहे व अनेक मदत मिळवून देण्याचे काम केले आहे. सर्वात उल्लेखनीय म्हणजे त्यांनी प्रौढ शिक्षण उपक्रम देखील राबवला आहे. त्यामध्ये त्यांनी अनेक महिलांना प्राथमिक शिक्षण दिले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्या महिलांना सही करायला शिकवणे, अंक ओळखणे, बाराखडी, प्राथमिक व्यवहार, हिशोब करायला शिकवणे इत्यादी प्रकारचे प्रशिक्षण त्यांनी दिले आहे. अशा प्रकारे प्रौढ शिक्षण हा उपक्रम त्यांनी राबवला आहे. हातकणंगले तालुक्यातील अठरा वर्षाच्या आतील दिव्यांग बालकांचे ऑपरेशन करता त्यांनी वेगवेगळ्या राज्यात देखील स्वतः घेऊन गेले आहेत. तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत अनेक महिलांचे वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्रॅम्स देखील आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये कित्येक महिलांना रोजगार मिळाला, त्यांनी कौशल्य प्राप्त झालं व सध्या त्या महिला आता त्यांच्या पायावरती उभ्या आहेत. या अशा अनेक प्रकारचे वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्रॅम राबविले आहेत. तसेच दिव्यांग मुलांच्या घरची परिस्थिती गरिबीची आहे, अशा कुटुंबांना शासनामार्फत संस्थेच्या माध्यमातून इंटिग्रेशन जनरेशन प्रोग्राम म्हणजेच घरच्या घरी व्यवसाय देखील मिळवून दिलेला आहे. तसेच कित्येक दिव्यांग गरीब मुलांना विविध लोकांच्या माध्यमातून घरे देखील बांधून देण्याचे उल्लेखनीय काम केले आहे. यानंतर त्यांनी वृद्धाश्रममध्ये जाऊन आरोग्यदायी वृद्धत्व कसे जगावे यावरती देखील काम केले आहे. ज्येष्ठ नागरिक यांच्यासोबत देखील काम केले आहे. सध्या त्या जिल्हा महिला बालविकास विभाग या अंतर्गत सखी वन स्टॉप क्रायसिस सेंटर येथे दोन हजार वीस साली केस वर्कर म्हणून कार्यरत होत्या. त्यामध्ये त्यांनी अनेक महिलांना कौटुंबिक त्रासातून, वादातून न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक महिलांच्या मुलींचे जीवन स्थिरावण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये तृतीयपंथी असतील, पोलिसांच्याकडून क्रिटिकल केसेस आलेले असतील, त्या देखील त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये सखी वन स्टॉप सेंटरमध्येच त्यांनी केंद्र प्रशासक या पदाची बढती मिळाली. दोन हजार बावीसला केंद्र प्रशासक म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी अधिक जोमाने महिलांच्यावरती होणारे अन्याय, अत्याचार, मग ते शारीरिक, मानसिक, आर्थिक, लैंगिक अशा अनेक प्रकारचे असतील, अशावरती त्यांनी जोमाने काम करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये अनेक महिलांना नवजीवन दिले. अनेक महिला, तरुण मुले मानसिकरित्या घासलेले आहेत, त्यांना देखील त्यांनी सगळ्यातून मुक्त करण्याचा प्रयत्न करून त्यांचे जीवन स्थिर करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच काही मुलींच्या चुकीच्या ठिकाणावरून सुटका करून त्यांना न्या त्यांच्या हक्काच्या घरी पाठवण्यात आले आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी महिलांच्यासाठी, मुलांच्यासाठी, दिव्यांग लोकांच्यासाठी, तृतीयपंथी असतील, अनेक समाजातील दुर्बल दुर्लक्ष घटकांच्यासाठी त्यांनी खूप काम केले आहे. आजवर त्या सध्या केंद्र प्रशासक म्हणून वन स्टॉप सेंटर, जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालय या ठिकाणी कार्यरत असताना मुख्यमंत्री महिला हेल्पलाईन एकशे एक्क्याऐंशी, महिला सक्षमीकरण इत्यादींचे देखील काम चालू आहे. तसेच अलीकडचे त्यांनी शंभर दिवस जनजागृती कार्यक्रमानिमित्त अनेक महिलांच्या परत जाऊन याबाबतची जनजागृती तसेच महिला सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता याबाबत अनेक ठिकाणी मार्गदर्शन देखील करण्यात आले आहे. अनेक महिलांना अशाच प्रत्येक हिंसाचारातून, अत्याचारामधून महिलेला, मुलीला, प्रत्येक अत्याचारग्रस्त मुलींना, महिलांना मुक्त करण्याचे त्यांचे स्वप्न आहे. त्यांना दोन हजार सोळामध्ये स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच मतदार राजा जागा हो यावरती उल्लेखनीय काम केल्याबद्दल प्रशस्तीपत्र आणि पुरस्कार, सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. केंद्र प्रशासक पदाच्या माध्यमातून सर्व सामाजिक काम करताना त्यांना त्यांच्या घरची नेहमीच प्रेरणा मिळते. केंद्र प्रशासक पदाच्या माध्यमातून हे सर्व सामाजिक काम करणाऱ्या नीलम दिनकर धनवडे या आधुनिक दुर्गेच्या कार्याला सलाम. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.